Maharashtrachi Hasya Jatra या कार्यक्रमातील सगळेच कलाकार एकापेक्षा एक आहे. सगळ्याच स्पर्धकांनी प्रेक्षकांच्या मनात आपली खास जागा निर्माण केली. तर याच स्पर्धकांमधील एका स्पर्धकाने स्वतःचं घर बांधलंय. हा स्पर्धक म्हणजे प्रथमेश शिवलकर. काही दिवसांपूर्वी प्रथमेशने स्वतःची गाडी घेतली, तर आता घर बांधले. घराचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर करत प्रथमेश लिहितो की, याचसाठी केला होता अट्टहास. शिवार्पण. शहरापासून दूर हक्काची एक वास्तू असावी, जिथे निर्मळ शांतता अनुभवता यावी. मातीच्या सुगंधाने दरवळत राहावा तिथला प्रत्येक क्षण. अशीच स्वप्नातली वास्तू झाली साकार. नाव तिचे शिवार्पण. ज्या वास्तूत आपण लहानाचे मोठे होतो, त्या वास्तूला जेव्हा मोठं करण्याची संधी आपल्याला मिळते, तेव्हा त्या वास्तूचे ऋण फेडण्याचा केलेला छोटा प्रयत्न म्हणजेच शिवार्पण, हक्काचं शेतघर. तर पाहूया प्रथमेशच्या घराची एक झलक.